आता आज आपण काय पाहिलं? पहिलं उदाहरण. आता दुसरं उदाहरण बघा मुलांनो, जे ई. आता याच्यातला डिफरन्स काढायचा, याचा एक, याचा, याचा आणि याचा, आणि विसंगत ओळखायचं. विसंगत म्हणजे तीन सारखे आणि एक वेगळा. आता इथं बघा, इथं जे आणि इथं काय आहे? किती सुटले? तीन. म्हणजे बघा इथं E F, E F G H I J, चार सुटले. सी आणि एफमध्ये डी ई एफ, तीन सुटले. एन आणि जी, जी आणि एनमध्ये लयच मोठे सुटले. जी आणि एनमध्ये एवढा डिफरन्स नसतो आणि व्ही आरमध्ये खूप डिफरन्स आहे. म्हणून ही जी पद्धत आहे का मुलांना, ही चुकीची पद्धत आहे, असं या उत्तर येणार नाही. मग नंतर काय करायचं? अशी पद्धत चुकी झाल्याच्या नंतर काय करायची? नंबरिंग घ्यायची. आता जे पुढे बघा, जे जे किती नंबरला आहे? 10. मग ईचा नंबर किती आहे मुलांनो? ईचा नंबर 5. मग अरे यार, बघा, जेचा नंबर 10, ईचा नंबर 5. मग मोठी संख्या काय? जे. मग बघा, 5 गुणिले 2 किती झाले? 10. मग आता एफचा नंबर किती आहे मुलांनो? एफचा नंबर 6, सीचा नंबर 3. दोन्ही जर गुणलं तर 3 दोन्ही 6 आलं का राईट? मग बघा, यांचा नंबर किती आहे? 14. आणि जीचा नंबर किती आहे मुलांनो? 7 गुणिले 2, बे सात, सात दोन्ही 14. मग लक्षात घ्या, यांच्या पण नंबरिंग केली आणि जो मोठा अक्षर आहे त्याचं नंबरिंग केली. बघा आता ईचा नंबर 5, 5 दोन्ही 10, सीचा नंबर 3, 3 दोन्ही 6, दोन्ही मल्टिपल केलं. जीचा 7 दोन्ही 14. आता व्हीचा नंबर काय आहे मुलांनो? व्हीचा नंबर आहे 22 गुणिले एलचा नंबर किती आहे? एलचा नंबर 12 गुणिले 2, 12 दोन्ही 24. मग 24ला काय येतं बरं? इथे एक्स पाहिजे, पण इथं आलेलं आहे व्ही, म्हणजे आपलं विसंगत काय? 4. ओके, चला आता तिसरं गणित बघू आता. जी टी. आता बघा, जी आणि टी अशी ABCD लिहायची तरच तुम्हाला लवकर कळतं. जी टी, जी टी पुढे बघा, जीच्या खाली काय आहे? बघा, जीच्या खाली काय आहे? टी. ओके, आता इथं OL होतं, काय OL, हे ओ आणि एल, मग ओच्या वरी काय आहे? एल आहे. Okay, S H, S H, एसच्या वर काय आहे? एच आहे. मग आता I Q, I Q. आता मला एक सांगा मुलांना, एक तर खाली यायला पाहिजे होतं, एक तर वर यायला पाहिजे होतं, पण इथं I Q कसं आहे? हे बघा, I Q हे कसं आहे? असं तिरकस आहे, म्हणजे विसंगत काय आहे? चौथं. त्याच्यामुळे ABCD खूप महत्त्वाचं, तुमचं बरोबर उत्तर येतं. आला लक्षात तुमच्या? ओके.